Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य अनुसूचित जमाती आयोगाची स्थापना भारतीय जनता पार्टी आदिवासी मोर्चा शहापूर तालुक्याने मानले देवेंद्र फडणवीस व आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांचे आभार. मोठी आनंदाची बाब असल्याने आदिवासींनी एकमेकास लाडू भरून साजरा केला आनंदोत्सव. महायुती सरकारने ऐतिहासिक निर्णय घेत महाराष्ट्र राज्य अनुसूचित जमाती आयोगाची स्थापना केल्याने भारतीय जनता पार्टी आदिवासी मोर्चा शहापूर तालुक्याच्या वतीने आज सकाळी अकरा वाजता भारतीय जनता पार्टी मध्यवर्ती कार्यालय शहापूर येथे पत्रकार परिषद घेऊन क्रांतिकारी निर्णय घेणारे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे तसेच या आयोगाच्या स्थापनेसाठी सतत पाठपुरावा करणारे आदिवासी विकास मंत्री प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके यांचे मनपूर्वक आभार मानले व ही मोठी आनंदाची बाब असल्याने आदिवासींनी एकमेकास लाडू भरून आनंदोत्सव साजरा केला. या प्रसंगी शहापूर विधानसभा निवडणूक प्रमुख अशोक इरनक, शहापूर पंचायत समिती माजी सभापती गजानन गोरे तसेच कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.
तुमचं सर्वांचं या छोटेखानी पत्रकार परिषदेमध्ये मनपूर्वक स्वागत. आमचा सर्वांचा परिचय करून देतो. किरण गोरे आपले चेरपोलीचे नगरसेवक आहेत. विठ्ठलदादा भांगरे कोळी महादेव संघटनेचे ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत. किसन वाघ, गजाननजी गोरे आपल्या पंचायत समितीचे माजी सभापती, दोन टर्म सभापती होते ते आणि आता भारतीय जनता पार्टीचे विधानसभा क्षेत्राचे अध्यक्ष आहेत. राम गांगड हा सरपंच आहे. काशीनाथ मेंगाळ, नरसू कुठे नरसू वाघ हा आमचा ज्येष्ठ कार्यकर्ता आहे.
आहे.
विष्णूजी खुताडे, सुमित धोडे, हेमा पारधी आमचा आदिवासी आघाडीचा तालुका अध्यक्ष आहे.
महिला महिलांची
हां, माझी पत्नी सुरेखा इरनक, राजश्री घाटाळ मॅडम सरपंच आहे त्या, मंगी पारधी, ताई तुमचं स्वप्नाली भरसट.
स्वप्नाली भरसट.
सुरू करा.
महायुती सरकारने जे ऐतिहासिक एक निर्णय घेतला, अनेक पूर्वीपासून हा लढा आदिवासी देत होते, परंतु आजच्या या सरकारने आमचे सर्वांचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देवभाऊ त्यांना बोलतात आणि ज्याही पाठपुरावा केला ते आदिवासी मंत्री यू के साहेब याही पाठपुरावा करून आणि त्यांच्या मुख्यमंत्र्यांना पूर्ण कल्पना दिली आणि हा निर्णय मं मंत्रिमंडळात झालं. खरोखरच त्या मंत्रिमंडळाचा आणि त्या सरकारचा आम्ही आदिवासी म्हणून एक त्यांचा अभिनंदनचा ह्या ठिकाणी ठराव घेतो आणि अतिशय चांगला जे काम होणार आहे आणि आमच्या आदिवासींना काय काय मिळणार आहे ते अशोक इंडक साहेब सर्व इथं पूर्ण सांगणार आहेत का काय याच्या ह्या मंडळामध्ये आमचा आदिवासी मंडळ स्थापन झाला, त्या मंडळामध्ये आदिवासींना खरोखरच काय योजना मिळतील, काय फायदे होईल हे इंडक साहेब आमचे सांगतीलच.
व्हॉट्सअप.
आज पत्रकारांना इथं पत्रकार आले त्यांना सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि मी थांबतो.
सर्वांना नमस्कार. आपल्या सर्वांचं प्रथम स्वागत करतो. सुनील, या ठिकाणी कालच महाराष्ट्र सरकारने आमच्या अनुसूचित जमातीच्या आयोगाला मान्यता दिली. जेव्हापासून महाराष्ट्र राज्य स्थापन झाले तेव्हापासून काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, इतर लोक फक्त या विषयाशी खेळत होते. कुणीही ठोस अशी भूमिका घेतली नाही. परंतु देवाभाऊंनी, आपले आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी, ज्यांना सगळे देवाभाऊ म्हणतात, देवाभाऊ खरंच देवासारखा आहे, हा आयोग स्थापन करून त्यांनी आमच्या आदिवासी समाजावर उपकार केलेत. खरं म्हणजे या आयोगाच्या माध्यमातून एक अध्यक्ष असणार आहे, चार अशासकीय सदस्य असणार आहेत. हे आम्हाला एक पॅरलल कोर्ट तयार झालं. आमच्या एखाद्या आदिवासीवर एखादा अन्याय झाला आणि त्याला इकडे कुठे न्याय मिळाला नाही तर तो आयोगात जाऊ शकतो. नोकर भरतीमध्ये एखाद्यावरती अन्याय झाला तर तो आयोगात जाऊ शकतो. त्यामुळे आमच्या समाजाला हा आयोग स्थापन झाल्यामुळे एक न्याय मिळण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. या ठिकाणी महाराष्ट्रातील आदिवासी समाजासाठी आजचा दिवस हा ऐतिहासिक टप्पा ठरला आहे. अनेक पिढ्यांपासून साठवलेली एक मोठी अपेक्षा काल प्रत्यक्षात उतरली, कारण आता आदिवासी बांधवांसाठी स्वतंत्र आयोग स्थापन झाला. मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली सरकारने कालच्या मंत्रिमंडळ बैठकीत महाराष्ट्र राज्य अनुसूचित जमाती स्थापन करण्याचा निर्णय घेतला. खरं म्हणजे कालच त्यांनी या आयोगासाठी पंचवीस ते सव्वीस कर्मचारी आणि एक मोठा निधी त्यांनी कालच जाहीर केलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी आपण सर्व आलात, आपल्या सर्वांच्या समक्ष आम्ही सर्व कार्यकर्ते जे आदिवासी आहोत, आम्हाला अत्यंत आनंद झाला आहे. आम्ही आमचा आनंद साजरा करणार आहोत. या ठिकाणी आम्ही आदरणीय देवाभाऊ व आमचे आदरणीय आदिवासी विकास मंत्री प्राध्यापक डॉक्टर अशोकराव उईके साहेब या दोघांचा मनापासून आभार मानतो. आमच्या सगळीकडे कालपासून बॅनर वगैरे झळकले आहेत. आमची सर्व आदिवासी समाज संघटना, यामध्ये कुठलीही जातपात नाही, कुठला हेवादेवा नाही, सर्व समाज सर्व समाजाला याच्यामुळे न्याय मिळणार आहे. सर्व आदिवासी समाज एका झेंड्याखाली येऊन या ठिकाणी खरंच भारतीय जनता पार्टीने आमच्या आदिवासी समाजाला न्याय दिला आहे, देवाभाऊंनी आम्हाला न्याय दिला आहे, अशोकराव उईके साहेबांनी आम्हाला न्याय दिला आहे. त्या सर्वांचा आम्ही मनापासून जाहीर आभार मानतो.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.